Welcome to Darshana Kasat's beauty hub. अब किसी भी तरह के मेकअप के लिए आपको दूर जाने की आवश्यकता नहीं, क्योंकि आपके सिन्नर में ही उपलब्ध है आपकी सुंदरता में चार चांद लगाने के लिए Darshana International Beauty Hub and Academy. यहाँ bridal makeup, party makeup, wet look makeup, portfolio makeup, wrap look makeup, air brush makeup जैसे अनेकों लुक्स पाएं, वो भी कम कीमत में. इसके अलावा skin bleach, facial bleach, threading, waxing, basic and advance manicure, pedicure, hair spa, hair rebonding, relaxing, smoothing, straightening, dandruff treatment, falling hair treatment और आप यहाँ करवा सकती है अनेकों डिजाइन में हेयर कट, सिर्फ दर्शना कासट के ब्यूटी हब में. तो देर ना कीजिए, क्योंकि मेकअप की दुनिया कर रही है सिर्फ आपका इंतजार. जल्दी आइए Darshana Kasats International Beauty Hub and Academy में. हमारा पता तानाजी चौक, सिन्नर. Contact number 7373220900. तो एक बार अवश्य पधारे Darshana Kasats International Beauty Hub and Academy.
बातमीपत्राची सुरुवात करूया अतिशय हृदयद्रावक व हृदय पिळवटून टाकणाऱ्या बातमीने. 1 मे अर्थात सर्व शालांत परीक्षेच्या निकालाचा दिवस. असाच उत्तीर्ण झाल्याचा निकाल घेऊन आनंदाने आपल्या घरी निघालेल्या दोन मुली, ज्या इयत्ता नववीत शिकणाऱ्या होत्या, त्यांचा अटकवडे फाट्यानजीक एक वेगळ्या पद्धतीच्या अपघातात एकीचा जागीच मृत्यू झाला तर एक मुलगी जखमी झाली आहे.
तालुक्यातील डुबेरे येथील जनता विद्यालयात इयत्ता नववीत शिकणारी कुमारी गायत्री अशोक चकणे, वयवर्ष 14, राहणार वडगाव पिंगळा व हल्ली शिकण्यासाठी अटकवडे येथे राहणारी व इयत्ता पाचवीतील विद्यार्थिनी सायली भगवान आव्हाड, वय 11 वर्ष, या सकाळी परीक्षेचा निकाल आणण्यासाठी शाळेत गेल्या होत्या. निकाल घेऊन परतत असताना त्यांनी ॲपे रिक्षा, जी रोज डुबेरे सिन्नर नाशिक असा प्रवास करते, जी कोंबड्या घेऊन सिन्नरकडे निघाली होती, त्या रिक्षा चालकास, ज्याचे नाव समीर अहमद शेख असल्याचे समजते, त्यास हात देऊन रिक्षाच्या पाठीमागे बसल्या. अटकवडे फाट्याला उतरावा असे सांगितल्यानंतरही सदरील ॲपे रिक्षा चालकाने रिक्षा थांबवण्याची विनंती करूनही रिक्षा अटकवडे फाट्यावर न थांबवल्याने घाबरलेल्या गायत्रीने चालत्या ॲपेमधून रस्त्यावर उडी मारली. पाहून सायलीने देखील रिक्षातून उडी मारली. त्यात गायत्री ही डोक्यावर पडल्याने तिला जबर मार बसला आणि ती जागीच ठार झाली. सुदैवाने सायली हिला डोक्याला व हाताला दुखापत झाली आहे. स्थानिकांनी तात्काळ गायत्री हिला रुग्णवाहिकेतून ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी गायत्रीला मृत घोषित केले. घटनेची खबर मिळताच सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय माळी, ASI GV Sarukte, police Naik Chetan More यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व रुग्णालयात जाऊन सायलीच्या जबाबावरून संबंधित ॲपे रिक्षा चालकास ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी गायत्रीच्या नातेवाईकाच्या तक्रारीवरून रिक्षा चालकावर गुन्हा नोंदवण्यात येऊन घटनेबाबत अधिक तपास ASI GV Sarukte करत आहे.
वडिलांच्या निधनानंतर वडगाव पिंगळा येथून शिक्षणासाठी आपल्या मामाच्या गावाला अटकवडे येथे आलेल्या गायत्रीच्या मृत्यूच्या बातमीनंतर वडगाव पिंगळा व अटकवडे या दोन्ही गावांवर शोककळा पसरली आहे. SN न्यूजसाठी रोहन भावसार.